पहाटे साडेचारला स्वारगेटला उतरलो तर रिक्षावाल्यांनी माझ्यावर धाड टाकली. मला वाकड हिंजवडी येथे जायचे होते. एकेकाने बोली चालू केली. सातशे, आठशे, सर्वोच्च बोली बाराशे पर्यंत पोहोचली. शेवटी मीच काहीतरी कारण काढून बाजूला झालो. जरा एका बाजूला येऊन येणाऱ्या मित्राची वाट बघू लागलो. तेवढ्यात एकपन्नाशीचा रिक्षावाला समोर येऊन उभा राहिला. काय साहेब, कुठे जाणार? त्याचा गोळी मारल्यासारखा प्रश्न. आता मी वैतागलो होतो, कारण हा आता चौदाशे असा भाव करणार असे वाटले. त्याचा पुन्हा प्रश्न. मी पुटपुटलो, हिंजवडी. साहेब बसा, सोडतो. पहिले किती घेणार ते सांग, तुम्ही किती देणार? त्याचा अजब प्रश्न. मी अंदाजे मागील अनुभवावरून माझे उत्तर फेकले. मी नेहमी दोनशे पन्नास ते तीनशे देतो. साहेब बसा, मी जास्त घेणार नाही. बघा हा नंतर आयत्या वेळी सहाशे सातशे सांगाल. शेवटी काही इलाज नाही म्हणून मी बसलो. रिक्षात बसल्यावर माझे निरीक्षण चालू झाले. रिक्षावाला चार पावसाळे बघितलेला वाटत होता. रिक्षात देवाचा फोटो लावतात तिथे स्वामी आणि साईबाबांचा फोटो होता. सोबत एका फटीत पाच सहा पोथ्या होत्या. साहेब, गाणी लावू काय? माझ्याकडे आरत्या, हिंदी जुनी नवी, कव्वाली, अभंग, मराठी गाणी सगळी आहेत. तुम्ही सांगाल ती लावतो. मी वाकून स्पीकर बघितला तर कुठे दिसला नाही. माझी शंका बघून त्याने खुलासा केला, साहेब माझ्या मोबाईलमध्ये आहेत. मोबाईल जुना नोकियाचा साधा पीस होता. मी म्हणालो, राहू दे. सहज म्हणून त्यांना विचारल, काय किती वर्ष रिक्षा चालवताय? झाली असतील दहा एक वर्ष. मग पूर्वी काय करायचात? माझा सलग दुसरा प्रश्न. मग मात्र तो बोलायला लागला, साहेब पूर्वी माझ्या वडिलांचे पाच ट्रक होते. वडील गेल्यावर मी व्यवसाय पुढे चालू केला, पण पुढे दोन तीन वर्षात पार्टनर लोकांनी फसवले. मला तीस लाखाचे कर्ज झाले. मग घरात होते नव्हते ते विकून कसे बसे कर्ज फेडत आणले आहे. सध्या पर्वती येथे भाड्याने राहतो. एकेकाळी खूप श्रीमंती बघितली आहे. इकडे भाड्याने राहायला आल्यावर मुले लहान होती. मग भाड्यावर रिक्षा चालवायला लागलो. कसे बसे घर चालवले. आता मुलगा हाताशी आला आहे. तो शिपाई म्हणून लागला आहे. मुलगी लास्ट इयरला आहे. माझी तीन वर्षापूर्वी मेजर हार्ट सर्जरी झाली. परत चार लाखाचे कर्ज झाले. त्याने हात दाखवला, जिथली नस काढून आता हृदयात काम करत होती. कदाचित हाताचे कष्ट करण्याची सवय आता त्याच्या हृदयाने स्वीकारली होत. परत ते फेडायचे आहे. मी मनातल्या मनात त्याच्या कर्जाची बेरीज करत होतो. पण मला एक सांगा काका. माझ्या तोंडातून चटकन, रिक्षावाला आता काका झाला होता. तुम्ही एवढे कमी पैसे कसे घेताय? बाकी लोक मला बाराशे पर्यंत घेऊन गेलो होते. साहेब, मला फुकटचा लुटलेला पैसा नको. माझे कर्ज सावकाश फेडीन, पण साईवरून बघत आहेत. त्यांना काय उत्तर देऊ? कधी कधी लोक बिचारी कामाला आलेली असतात. एक एक रुपया हिशोबाचा असतो आणि त्यातील पैसे ओरबाडून मला श्रीमंत नाही व्हायचे. माझी मुलगी पण हाताशी येईल. कधी कधी ती पण रिक्षा चालवते. सकाळचे एलपीजी भरायचे काम तीच करते, कारण महिलांची रांग वेगळी असते. त्याबद्दल मी तिला रोज पन्नास रुपये देतो. आपले मस्त चालले आहे, काही टेन्शन नाही. कशाला लुटालूट? त्याचा मला उलटा प्रश्न. माझे लुटारू मन भानावर आलेले. मनातल्या मनात काकांना लाख वेळा सॉल्यूट केला. कुठे बाराशे पर्यंत बोली लावणारे नवीन पिढीतील झटपट श्रीमंत होण्याचे स्वप्न बघणारे व्यावसायिक, कुठे हृदय फाटून पण इमानदारी कायम राखणारा फकीर. माझा स्टॉप जवळ आला. काका, नाव काय तुमचे? अजय. पुढचे आडनाव मी ऐकले नाही, कारण आडनावाला जातीचा दर्प येतो. तो मला येऊ द्यायचा नव्हता. मी फाकीराची मूर्ती डोळ्यात साठवली आणि स्वारगेट ते हिंजवडी वाकड वीस पूर्णांक दोन दशांश किलोमीटरचे तीनशे रुपये देऊन निरोप घेतला.
आजही अजय काका स्वारगेटला पहाटे रिक्षा लावतात. त्यांचा फोन नंबर नऊ आठ नऊ शून्य शून्य नऊ सहा पाच दोन दोन. पुण्यात स्वारगेटला वेळी अवेळी उतरणार असाल तर आधी एक तास फोन करा. फकीर उभा असेल तुमच्या सेवेसाठी. एक विनंती, ते भाड्याचा विषय निघाला की तुम्ही किती देणार असा प्रश्न काकाकडून येतो. त्यावेळी थोडे पैसे जास्त सांगा, कारण काका तुम्ही सांगाल त्या भाड्यात तुमच्या इच्छित स्थळी पोहोचवतात आणि अजून त्यांचे एक लाखाचे एक ऑपरेशन बाकी आहे. संयोग चिन्ह.